कंपनीमध्ये काम करताना एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचे समोर आले. जळगाव येथील Jalgaon M I D C परिसरातील व्ही सेक्टरमध्ये असलेल्या दालमिलमध्ये एक दाम्पत्य काम करत होते. त्यांच्यातील महिलेचा काम करत असताना मशीनमध्ये स्कार्फ अडकल्यामुळे जीव गेला. सरस्वती गोविंद ठाकरे, वय वर्ष पस्तीस असे या घटनेत मृत झालेल्या महिलेचे नाव आहे. जळगाव एम I D सीतील डाळ मिलमध्ये सरस्वती ठाकरे व पती गोविंद ठाकरे हे दाम्पत्य राहत होते. एम I D सीच्या आवारामध्येच ते राहायलाही होते. दरम्यान बारा मार्चला नेहमीप्रमाणे कंपनीत काम करत असताना गोविंद याने पत्नी सरस्वतीला वर जाऊन दाल मिल यंत्रासाठी आवश्यक आर्द्रतेनुसार थोडे पाणी व पावडर आणण्यास सांगितले. त्यानंतर मशीन सुरू केले. सरस्वती मशीनमध्ये डाळ टाकत असताना गळ्यात बांधलेला स्कार्फ मशीनच्या पट्ट्यात ओढला गेला. गळ्यातील स्कार्फसह सरस्वती ओढली जाऊन तिचे शिर धडावेगळे झाले. या अपघातामुळे मशीनजवळ जोरदार आवाज झाला. कसला आवाज झाला म्हणून गोविंद वर धावत गेला. त्यावेळी समोरचे त्याच्या पत्नीचे शरीर अस्ताव्यस्त पडलेले होते. यानंतर दाल मिलमधील इतर कामगारांनी धाव घेतली. घटनेची माहिती कळताच एम I D C पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला.